हाय गाईज, सो सर्व विद्यार्थ्यांना गुड न्यूज आहे. BMS BHMS Stray Vacancy Round-5ची notice आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत, शेड्यूल काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर सीट मॅट्रिक्स देखील आलेला आहे. तर सीट्स कशाप्रमाणे आहेत BMS BHMS government आणि प्रायव्हेटसाठी आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, कोणत्या ऑल इंडिया रँकचे विद्यार्थी शेवटपर्यंत लागू शकतात आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर कोणते विद्यार्थी इलिजिबल आहेत या स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5साठी आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला BMS private घ्यायचा असेल तर IQमधून दुप्पट फीसमध्ये तुम्हाला ते कसं प्रयत्न करायचं आहे हे देखील मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. आता सांगतो तुम्हाला, कारण की IQच्या जागा ह्या राहतात आणि सगळ्यात शेवटचं स्पॉट राऊंड होऊ शकतो जर IQच्या BMS आणि BHMSच्या जागा जास्त प्रमाणात राहिल्या तर. आलं लक्षात? हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. ओके, आता वन बाय वन पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, BMS BHMS Stray Vacancy Round-5चा शेड्यूल आपण पाहणार आहोत. यानंतर सीट मॅट्रिक्स आलेले आहे, Choice Filling आपल्याला कशी करायची आहे हे देखील थोडक्यात पाहणार आहोत. यानंतर इलिजिबल कोणते विद्यार्थी आहेत, IQ कोट्याची डबल फीस आपल्याला कसं प्रयत्न करायचा आहे आणि यानंतर स्पॉट राऊंडचे पॉसिबिलिटी कशामुळे आहेत हे देखील मी तुम्हाला सर्व सांगणार आहे वन बाय वन. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक आहे BMS BHMS Stray Vacancy Round-5चा शेड्यूल आपण थोडक्यात पाहू. मी तुम्हाला अगोदर शॉर्टमध्ये सांगितलेलं आहे, तर आता उगं थोडक्यात पाहतो. Okay, so guys, seat matrix 16/1/2026ला येणार आहे, जे की आलेलं आहे. यानंतर Choice Filling 17/1/2026 ते 18/1/2026 तुम्हाला 11पर्यंत करायची आहे. ओके, यानंतर रिझल्ट हा 19/1/2026ला लागणार आहे आणि ॲडमिशन डेट 20/1/2026 ते 23/1/2026 5:30 वाजेपर्यंत तुम्हाला ॲडमिशन करायचं आहे. हा होता आपला शेड्यूल स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चा BMS आणि BHMS. Okay, यानंतर पुढचा टॉपिक आहे BMS BHMS government आणि प्रायव्हेट सीट मॅट्रिक्स. आता कॅटेगरी वाईज सीट्स कशा आहेत आपण त्या पाहू. ओके, सो गाईज, यामध्ये पहा BMS गव्हर्नमेंटसाठी टोटली 3 सीट्स राहिलेले आहेत. 3103 मुंबईचं सायन्सचं कॉलेज आहे, या ठिकाणी OBCसाठी मुलीची एक जागा राहिलेली आहे. यानंतर 3129 कोड आहे, KVTR धुळेचं कॉलेज आहे, या ठिकाणी NT1 ची मेल सीट राहिलेली आहे. यानंतर 3108 तिलक पुण्याचं कॉलेज आहे, या ठिकाणी ओपनची फिमेलची एक सीट राहिलेली आहे. टोटली गव्हर्नमेंटसाठी 3 जागा राहिलेल्या आहेत BMS गव्हर्नमेंटसाठी. ओके, सो गाईज, यानंतर पहा BMS प्रायव्हेटसाठी टोटली 175 सीट्स राहिलेले आहेत. किती? 175. ओके, सो गाईज, यामधल्या IQला आहे ना 50 जागा गेलेल्या आहेत. सो मेरिट बेसवरती 125 जागा आहेत, म्हणजे 125 विद्यार्थी मेरिट बेसवरती लागतील. 125 मधल्या ऑल इंडिया 15% कोट्यासाठी 20 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, आणि टोटली 126 कॉलेजेस आहेत BMS प्रायव्हेटसाठी महाराष्ट्रात. ओके, सो गाईज, आता कॅटेगरी वाईज आपण सीट्स पाहू. ओके, सो गाईज, या ठिकाणी ओपनमध्ये पहा, ओपनसाठी मुलांना 42 जागा देण्यात आलेल्या आहेत.
मुलींना 22 जागा देण्यात आलेल्या आहेत आणि ऑल इंडिया कोट्याला 13 जागा देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर SC category मुलाला 4 जागा, मुलीला 4 जागा आणि ऑल इंडिया कोट्यासाठी 1 जागा दिलेली आहे. यानंतर ST category 6 जागा मुलांसाठी आहेत, 2 जागा मुलींसाठी आहेत, 1 जागा ऑल इंडिया कोट्यासाठी आहे. यानंतर VJ category 2 जागा मुलांसाठी आहेत, मुलीसाठी या सीट नाहीये आणि 1 जागा ऑल इंडिया कोट्यासाठी दिलेली आहे. ओके, यानंतर NT1 मुलाला 2 जागा आहेत, या ठिकाणी सीट नाही, मुलीला ऑल इंडिया कोट्याला सेम NT1ला 1 जागा आहे, मुलीला 1 जागा आहे, या ठिकाणी ऑल इंडिया कोट्याला सीट नाहीये. NT3 2 जागा मुलाला आहेत, या ठिकाणी मुलीला सीट नाहीये आणि या ठिकाणी ऑल इंडिया कोट्याला पण सीट नाहीये. यानंतर OBC 6 जागा मुलांसाठी आहेत, 3 जागा मुलींसाठी आहेत, 2 जागा ऑल इंडिया कोट्यासाठी देण्यात आलेल्या आहेत. ओके, यानंतर SEBC category 6 जागा मुलांसाठी आहेत, 2 जागा मुलींसाठी आहेत, 2 जागा ऑल इंडिया कोट्यासाठी जागा देण्यात आलेल्या आहेत. हे आहे कॅटेगरी वाईज सीट मॅट्रिक्स. लक्षात समजलं? आता यामध्ये कसं कसं पुढची प्रोसेस आहे ते सांगतो तुम्हाला. ओके, सो गाईज या ठिकाणी पहा, ओपन सीट्स एनी वन, ह्या ज्या ओपनच्या जागा आहेत या सर्व ओपन कॅटेगरीला देण्यात आलेल्या नाहीयेत. या ठिकाणी काय म्हणतोय ऐकून घ्या, या ठिकाणी या कॅटेगरीमधला कोणताही विद्यार्थी सीट घेऊ शकतो, कोणताही विद्यार्थी सीट घेऊ शकतो. मी टोटली 125 विद्यार्थ्याची लिस्ट काढलेली आहे, त्यांची ऑल इंडिया रँक काढलेली आहे, ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिटेल वाईज सांगेल. कट ऑफचा व्हिडिओ असेल पुढचा आपला. ओके, लक्षात? आता Choice Filling करायची आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला लवकरच देत आहे मी. ओके, सो गाईज यामध्ये पहा, BHMS गव्हर्नमेंटसाठी 3 सीट्स राहिलेल्या आहेत. ओके, आणि BHMS प्रायव्हेटसाठी टोटली 87 सीट्स राहिलेल्या आहेत. यामधल्या IQच्या 64 जागा आहेत, तर मेरिट बेसवरती फक्त आणि फक्त 23 जागा राहिलेल्या आहेत BHMS प्रायव्हेटसाठी. ओके, लक्षात? सो गाईज यामध्ये पहा, तिसरा टॉपिक आहे आपला BMS BHMS choice filling बद्दल आपण पाहू. यानंतर इलिजिबल कोणते विद्यार्थी आहेत आपण ते पाहू आणि मेन IQला ट्राय करायचं आहे आपल्याला डबल फीसमध्ये. ओके, आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज यामध्ये पहा, Choice Filling सुरू झालेली आहे, तर सर्व विद्यार्थ्यांना परत नव्याने Choice Filling करायची आहे. आणि विद्यार्थ्यांना एक ॲडवाइस आहे, तुम्हाला सर्वच ऑप्शन टाकायचे आहेत, सर्वच ऑप्शन टाकायचे आहेत. इन केस त्या कॉलेजला सीट्स जरी नसतील तरी तुम्ही ती ऑप्शन टाकून ठेवा, काही प्रॉब्लेम नाहीये. यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा लॉस नाही. मी तुम्हाला का सांगितलं की सर्वच ऑप्शन टाकायचे आहेत, कारण की विद्यार्थी अजूनही सीट कॅन्सल करत आहेत. इन केस जर पुढचा स्पॉट राऊंड किंवा स्ट्रे वॅकन्सी राऊंड आणखीन एखादा झाला तर त्या ठिकाणी तुमचा नंबर लागू शकतो. सो सर्वच Choice Filling करा, लॉस तुमचा काही नाही. जेवढे कॉलेजेस आहेत गव्हर्नमेंटचे 22 आणि प्रायव्हेटचे 126, तेवढे सर्व कॉलेजेस टाकून द्या, your seats जरी नसेल तरी. ओके, लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, Choice Filling आपल्या आपल्या कॅटेगरीमधूनच करायची आहे. ज्या ज्या विद्यार्थ्याची category NT1, NT2, NT3 जी कॅटेगरी तुमची असेल त्याच कॅटेगरीमधून तुम्हाला Choice Filling करायची आहे. ओपनमध्ये जास्त सीट्स आहेत असं समजू नका की आपल्याला त्या ठिकाणी लवकर सीट भेटेल. तुम्हाला कॅटेगरीमध्ये जास्त लवकर सीट भेटेल. इन केस जरी तुमच्या आता या ठिकाणी कॅटेगरीला मुलीला सीट नाही NT1च्या, पण ही मुलगी NT1ची मुलगी ओपनची सीट घेईल 100% तुम्हाला सांगतोय. त्याच्यामुळे ना आपल्या आपल्या कॅटेगरीमधूनच रजिस्ट्रेशन केलेले आहे आणि त्याच्यामधूनच तुम्हाला Choice Filling करायची आहे. ओपनमधून Choice Filling करायची नाही, हा मूर्खपणा करू नका. IQचं करत असाल तर तुम्हाला ज्या ज्या कॉलेजला करायचं आहे तेच करा. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, तिसरं, ज्या विद्यार्थ्याला कॅप राऊंड 1 ते 4 आणि स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 ते 4 मध्ये कॉलेज भेटले आहे, त्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले होते किंवा आहे, पण त्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कॅन्सल केले किंवा कॉलेजलाच गेला नाही, जायचं नाही, त्याला घ्यायचं नव्हतं म्हणून, एनी रिझन, काही जरी रिझन असेल, हां, सो हे सर्व स्टुडंट स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ला एलिजिबल राहणार नाहीयेत. आता सांगतो तुम्हाला गाईज, एक नोट सांगतो तुम्हाला. जर विद्यार्थ्याला स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5ला कॉलेज भेटलं पण तुम्हाला ते घ्यायचं नसेल, तुम्हाला ते सोडायचं असेल तर तुम्ही बिंदास सोडू शकतात, कॉलेजला जायची गरज नाहीये. तुम्ही नीट 2026ची परीक्षा बिंदास देऊ शकता, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यामुळे तुम्हाला ट्राय करायचं असेल तर करू शकतात, कॉलेज घ्यायचं नसेल तर घ्यायची काही गरज नाहीये, तुम्ही एलिजिबल राहणार नीटसाठी. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज, हा लास्ट राऊंड आहे गाईज. हा, आता IQचं सांगतो तुम्हाला बरं का, हा लास्ट राऊंड आहे. सो ज्या विद्यार्थ्याला IQची सीट पाहिजे आहे अशा विद्यार्थ्याला ज्या ज्या कॉलेजेसमध्ये IQच्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या कॉलेजला कॉल करायचा आहे. डबल फीससाठी त्यांना बोलायचं आहे. त्यांना काय बोलायचं आहे हे सांगतो तुम्हाला. त्यांना पहिल्यांदा तुम्हाला कॉल करायचा आहे, त्यांना सांगायचं आहे सर माझा हा स्कोर आहे, माझी ही ऑल इंडिया रँक आहे, माझी ही कॅटेगरी आहे, तर मला तुमच्या कॉलेजला IQमधून सीट हवी आहे आणि आता 50 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. तर तुम्ही त्यांना सांगायचं सर आता हा शेवटचा राऊंड आहे, तर तुमच्या सीट्स रिकाम्या राहू शकतात, त्यामुळे तुम्ही मला डबल फीसमध्ये देऊ शकतात, मी ती अफोर्ड करू शकतो, तिप्पट फीस मला देणं परवडणार नाही. त्यामुळे आणि सांगतो तुम्हाला IQचं बजेट हे साधारणतः 23.5 ते 25 लाख आहे, तर मोस्टली विद्यार्थी करणार नाहीत, त्यामुळेच तुम्हाला सांगितलं तुम्ही नेगोशिएशन करू शकतात, कॉलेजशी बोलून डिस्कस करू शकतात आणि कमी फीसमध्ये कॉलेज घेऊ शकतात. कारण की कॉलेजला हा शेवटचा राऊंड आहे आणि 50 जागा त्यांना भराव्या लागतात, कारण की 23.5-24 लाख कुणाचं बजेट नाही. जर असतं तर या जागा आतापर्यंत शिल्लक राहिल्या नसत्या, फक्त आणि फक्त बुलढाण्याच्या 15 जागा शिल्लक राहिल्या असत्या, बाकीच्या जागा राहिल्या नसत्या. लक्षात समजलं तुम्हाला? त्याच्यामुळे सांगतो तुम्हाला कॉल करायचा आणि तुमच्या तुमच्या हिशोबाने बोलायचं, ते पण आजच्या डेटमध्येच बोला आणि ते स्वतःहून तुम्हाला उद्या कॉल करतील शेवटच्या दिवशी. तुम्ही Choice Filling करा, आपण बसून बोलू पुढे काय करायचं आहे. त्यामुळे तुम्ही डबल फीसमध्ये भेटत असेल तर 100% करा. ओके, सो गाईज, यानंतर पुढचं पहा गाईज, नोट, ज्या स्टुडंटला आता समजा, आता हे तुम्हाला हे समजलं आयक्यूचं, पण आता काही विद्यार्थ्यांना, काही विद्यार्थी काउन्सिलिंगच्या बाहेर पडलेत, पण त्यांना आता काउन्सिलिंगमध्ये परत सीट घ्यायची आहे. पण असे विद्यार्थी देखील एक काम करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांनी कॉलेज सोडला असेल किंवा काउन्सिलिंगच्या बाहेर पडले असतील, अशा विद्यार्थ्यांना एक ट्राय करायचा आहे. कुठे? ज्या ठिकाणी आयक्यूच्या जागा आहेत त्या ठिकाणी, आणि ते पण डबल फीसमध्ये तुम्ही ट्राय करू शकता बरं का. कारण की कॉलेजवाले ॲक्सेप्ट करतात गाईज, कारण की त्यांची सीट राखीव राहण्यापेक्षा डबल फीस जरी आली त्यांचं परवडेल. कारण की गेल्या वर्षी देखील असंच झालं होतं, आयक्यूच्या जागा तशाच राहिल्या होत्या, त्याच्यामुळे कॉलेज हे तुम्हाला उद्या मागे लागेल. त्याच्यामुळे तुम्ही आज कॉलेजशी डिस्कस करून घ्यावे. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, कॉलेजला विचार करू शकतात आणि सीट्स भेटू शकते बरं का तुम्हाला, हे लक्षात राहू द्या. ओके, यानंतर शेवटचं पहा गाईज, नोट, स्पॉट राऊंडचे चान्सेस आहेत, पण कधी? जर आयक्यूच्या जागा BMS आणि BHMSच्या जास्त प्रमाणात राहिल्या तर. जास्त प्रमाणात म्हणजे समजा या ठिकाणी 40 जागा किंवा 35 जागा आणि या ठिकाणी आता 64 आहेत, या ठिकाणी 50 जागा, 50 आणि 50, 50 आणि 40 90 जागा जर राहिल्या तर स्पॉट राऊंड हा आपला होऊ शकतो त्यांच्या त्यांच्या कॉलेज लेवलवरती. त्या टायमाला देखील तुम्ही ॲडमिशन घेऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्ही वाटलंच तर कॉलेजला बोलून आपली आपली सीट बुक करून ठेवू शकतात. हा लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर पुढचा आहे गाईज, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला खूप महत्त्वाचा आहे. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कॅटेगरी वाईज कट ऑफ सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे कोणते 125 विद्यार्थी कोणत्या ऑल इंडिया रँकला, कोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी ते लागतील आणि त्यांची ऑल इंडिया रँक काय आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. थोडासा मोठा व्हिडिओ राहील, कारण की 125 विद्यार्थ्यांची मी ऑल इंडिया रँक सांगणार आहे. आलं लक्षात समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल, काही विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकतात. ओके, आणि कट ऑफबद्दल तुम्हाला विचारायचं असेल तर प्लीज गाईज तुमची कॅटेगरी मेन्शन करा आणि या ठिकाणी तुम्ही तुमची ऑल इंडिया रँक टाका, जेणेकरून तुम्हाला सांगेल त्या 125 मध्ये तुमचा नंबर आहे का नाही, तुमचे चान्सेस आहेत का नाही, आत्ताच सांगतो तुम्हाला. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही क्युरीज वगैरे असेल तर कमेंटमध्ये तुम्ही ऑल इंडिया रँक मस्त टाका. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.